हे पाहिल्यावर पण <clears throat> जर त्यांनी महाराजांचं नाव फक्त शिवाजी महाराज म्हणून वगैरे घेतलं तर आपलं मन हळहळतं, कारण प्रत्येकाने कुठल्या ना कुठल्या वेळेला अनुभवलेली असते की ज्या ती संधी आपल्यापर्यंत येण्यामध्ये आपला काहीच हात नसतो. अख्ख्याच्या अख्ख्या टीमला असं वाटणं आवश्यक असतं आपल्याला तो रोल विचारण्याआधी.
आमचं दैवत आहे, उभ्या महाराष्ट्राचं दैवत आहे शिवाजी महाराज, आणि दिग्पालचं तर ते दैवतच आहे. म्हणजे मी दिग्पालला नेहमी म्हणतो की शिवकाळ जगावं सेटवर रामकृष्ण हरीशिवाय आमची सुरुवातच होत नसे.
नसायची. येत्या सात नोव्हेंबरला एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. चित्रपट रिलीज होण्याच्या आधीपासून चित्रपटाची चर्चा समस्त महाराष्ट्रभर झाली आहे. सोशल मीडिया असू द्या की डिजिटल प्लॅटफॉर्म असू द्या, प्रत्येक ठिकाणी सो चित्रपटाची हवा झाली आहे, चित्रपटाचं नाव गुजत आहे. पण त्या चित्रपटाच्या आतमध्ये नेमकं काय आहे किंवा चित्रपट कसा आहे हे आपल्याला सिनेमागृहामध्ये बघायला मिळेलच. पण त्याच अगोदर त्या चित्रपटातील दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. अभंग तुकाराम आपल्या भेटीला येतो आणि अभंग तुकारामधून दोन महत्त्वपूर्ण अशा भूमिका साकारणारे दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. म्हणजे मित्रांनो की या सिनेमामध्ये हे पात्र असणं गरजेचंच आहे, कारण का अशी दोन भूमिका किंवा अशी दोन पात्र किंवा अशी दोन ऐतिहासिक व्यक्ती ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र घडवला किंवा ज्यांच्यामुळे आपल्याला कळालं की पुढे काय गोष्टी घडतात, आणि जर त्यांचा सहभाग किंवा त्यांची ती जागा ह्या सिनेमामध्ये नसली तर कुठेतरी तो सिनेमा अपुरा वाटला असता. पण चित्रपट दिग्दर्शकाने ती जागा पूर्णपणे भरून काढली आहे. माझ्यासोबत अजिंक्य आणि निखिल आहेत. सगळ्यात आधी तुमच्या दोघांचं स्वागत लेट्सअपमध्ये. आणि जसं सुरुवातीला बोललो की दोन अशा भूमिका किंवा दोन असे पात्र, ऐतिहासिक पात्र जे प्रत्येक ठिकाणी त्यांच्या त्यांच्या जागेवर तेवढीच महत्त्वाची होती सुद्धा आणि तेवढीच चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांची जागा सुद्धा वाटवली. मला अजिंक्य तुझ्यापासून सुरुवात करायला आवडेल की आपण चंद्रभागेच्या काठी सुद्धा गप्पा मारल्या, आपण म्युझिकवर सुद्धा गप्पा मारल्या, त्या भूमिकेसंदर्भात गप्पा होत्या. पण मला आता चित्रपटासंदर्भात आणि एक कलाकार म्हणून आतमध्ये खूप काही गोष्टी असतात ज्या आम्हाला नंतर कळतात सिनेमा झाल्यावर, मला त्या संदर्भात तुझ्यासोबत गप्पा मारायला आवडेल. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जेव्हा आपण साकारतो, जसं तू सुरुवातीला बोललास की एक जबाबदारी येते, प्रत्येक कलाकाराला एक जबाबदारी येते, प्रत्येक कलाकारामध्ये एक ठेराव सुद्धा येतो, पण ही भूमिका साकारल्यानंतर सुद्धा ती भूमिका आपल्याला खूप काही देऊन जाते. त्या भूमिकेची छाप आपल्या शेवटपर्यंत राहते. अजिंक्यला एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आज आज देखत त्या भूमिकेने काय दिलं किंवा एक प्रेक्षक म्हणून तुझ्या मनामध्ये ती भूमिका किती घर करून बसली आहे, काय सांगशील?
खूप मानाची, खूप मोठी भूमिका आहे आणि म्हणजे मी स्वतः पण प्रेक्षक म्हणून किंवा एक तिऱ्हाईत व्यक्ती म्हणून जरी पाहिलं एका या भूमिकेकडे तर आपले कोणते अमराठी मित्र मंडळी असतील माझ्या इंजिनिअरिंगच्या वेळेचे किंवा अजून काही, त्यांनी हे पाहिल्यावर पण <clears throat> जर त्यांनी महाराजांचं नाव फक्त शिवाजी महाराज म्हणून वगैरे घेतलं तर आपलं मन हळहळतं, कारण असं वाटतं यांना मी कसं सांगू यांनी काय काय केलंय, ज्याची ज्याबद्दल तर मला अजून मला स्वतःलाही पूर्ण कल्पना नाहीये की त्यांनी काय काय केलंय, कशा कशा पद्धतीने त्यांनी शक्ती, युक्ती, ज्ञान, धाडस, धैर्य हे सगळं वापरून आज मुळात आपण जसे आहोत, म्हणजे अगदी आपले काशी मथुरा आज ज्या पद्धतीने त्याला एक आध्यात्मिक महत्त्व आहे, त्यामध्ये कुठे ना कुठे मोठं कॉन्ट्रीब्युशन हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर. काय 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 येस. नक्कीच.
सो कोणी जर तसा उच्चार जरी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून नाही केला तर मन हळहळतं. सो ही फक्त एक अशीच आलेली भावना किंवा कोणीतरी सांगितलंय म्हणून म्हणायचं अशी भावना नाहीये. जे हे माझं मत अजून स्ट्रॉंग ह्या कारणाने झालं कारण मी हा सिनेमा केला. दिग्पाल लांजेकर सरांसोबत हा सिनेमा केल्यामुळे मी एवढं नक्की म्हणू शकतो की कोणीही ज्यांनी दिग्पाल सरांसोबत काम केलं असेल त्यांना सेटवर काम करताना बघूनच कोणाचंही हृदय भरून येईल, डोळे भरून येतील. इतक्या तन्मयतेने, आत्मीयतेने, तितक्या काय म्हणतात गांभीर्याने ते हा विषय हाताळतात. तर अशा सिनेमाचा भाग व्हायला खूप भाग्य लागतं मला असं वाटतं, आणि अशा असं पात्र तुमच्या वाट्याला यायला, कारण माझी ह्या सिनेमाच्या आधीची ओळख अर्थात विठू माऊली ह्या मालिकेपासून झाली विठ्ठलांच्या भूमिकेत, पण त्यानंतर ती लगेचच वेगळ्या प्रकारे झाली जिथे काही ॲक्शन रोल किंवा रोमॅन्टिक रोलमध्ये मला खूप पसंती मिळाली, माझ्या चेहऱ्याला एक प्रकारे ओळख मिळाली आणि खूप प्रेम मिळालं, आताही ते मिळतंय.
बरोबर. हो, हो, हो. बरोबर. होय, होय.
तर पण एखादा असा दिग्दर्शक, असा विजनरी दिग्दर्शक लागतो मला असं वाटतं की ज्याला असं वाटेल की अरे ह्या व्यक्तीला आपण ह्या रूपामध्ये आणू शकतो, जे एका अर्थी एक धाडसच आहे किंवा आव्हानात्मक आहे, ज्यांनी स्व स्वतः ऑलरेडी इतक्या सिनेमांमधून ह्या विषयाला धरून सिनेमा करून स्वतःला प्रूव्ह केलंय, त्यांना अशी रिस्क घेणं खऱ्या अर्थाने रिस्क ठरू शकते.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
पण ते त्यांनी केलं आणि मी डोळे झाकून त्यांनी सांगतील त्या त्या शब्दांना, वाक्यांना आपण खरं उतरायचं हा विचार केला आणि सामोरं गेलो. सो
नाही, मला त्याबद्दल तुला विचारायला आवडेल की या आधी दिग्पाल सर असतील किंवा ह्याच्या आधीच्या अनेक दिग्दर्शकांनी अनेक कलाकारांना महाराजांची भूमिका साकारायचा म्हणजे साकारण्यासाठी त्यांना सांगितलं आणि खरंच खूप कलाकारांनी महाराजांची भूमिका साकारली सुद्धा. आज शिवाष्टकामध्ये सुद्धा एका गोड कलाकाराने खरंच खूप सुंदर अशी महाराजांची भूमिका साकारली, जी आज देखील आपल्या डोळ्यांसमोर आहे की महाराज जर दिसायला असतील तर महाराज असे असतील किंवा महाराज जर वागायला कसे असतील तर महाराज असे असतील. एक कलाकार म्हणून जेव्हा फोन येतो किंवा असं असं आहे, विश्वास बसतो स्वतःवर की अरे हे असं कसं अचानक होतं आणि एवढा विश्वास आपल्यावर एखादा दिग्दर्शक ठेवतो आणि ते ठेवल्यानंतर तो विश्वास आपण पुढे घेऊन गेल्यानंतर आता तो प्रेक्षकांना कितपत आवडेल कितपत नाही आवडेल, का प्रेक्षकांच्या मनामध्ये ती भूमिका किंवा माझं ते रूप घर करून बसेल का नाही बसेल का, ही सुद्धा भीती मनामध्ये कलाकाराच्या येते जाते. काय सुरू आहे आत्तापर्यंत, काय सुरू आहे सगळं काही
पोटामध्ये गोळा येणं किंवा भीती, एक तो एक वेगळा रश फील होणं हे काय असतं हे मला तो फोन ठेवल्यावर मला ॲक्च्युली ठेवता क्षणी जाणवलं.
ते आत्ता कळतंय. अच्छा,
पण तो फोन सुरू असताना मला एक अत्यानंद ज्याला म्हणतात ना, एक एक वेगळाच काहीतरी एक दैवी कृपा जाणवली आणि ती कृपा ना आपल्या प्रत्येकाने कुठल्या ना कुठल्या वेळेला अनुभवलेली असते की ज्या ती संधी आपल्यापर्यंत येण्यामध्ये आपला काहीच हात नसतो.
बरोबर.
अख्ख्याच्या अख्ख्या टीमला असं वाटणं आवश्यक असतं आपल्याला तो रोल विचारण्याआधी की ह्याला घेऊन करूया का. त्यातल्या एकाने जरी म्हटलं की अरे नाही ह्याला घेऊ, संपला विषय.
बरोबर.
आपलं पुढचं जो काही प्रवास असणार आहे, आपलं डेडिकेशन, टॅलेंट जे काही असेल जर ते सगळं त्या एका गोष्टीवर म्हणजे त्या कृपेवर, त्या योगायोग ज्याला म्हणतो आपण त्यावर अवलंबून असतं प्रत्येक कलाकाराचं करिअर, मला असं वाटतं.
बरोबर. नक्कीच.
सो तिथे त्यांना ते वाटलं आणि ज्या वेळेला फोन आला तेव्हा मला असं झालं की वाव, म्हणजे it's a no brainer, मला करायचीच आहे भूमिका म्हणजे. आणि तुम्ही विचारताय, मी वाट पाहून होतो दिग्पाल सरांसोबत. मी पहिल्याच मालिकेमध्ये ते रायटर म्हणून होते काही महिने आणि स्क्रीन प्ले आणि डायलॉगच्या बाबतीत त्यांचं मोठं योगदान होतं त्यावेळेला.
अच्छा. हा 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 हा.
त्यावेळेला त्यांनी मला नोटीस पण केलं असेल की नाही वगैरे असा मला थॉट होता, कारण त्याच्यानंतर जवळजवळ आता किती सात वर्ष कधी काही विचारणाच झाली नाही. त्यांचे बॅक टू बॅक सिनेमा मी पाहतोय, माझी फॅमिली फॅन आहे त्यांच्या कामाचे, तसा मीही. तर मला असं होतं की अरे विचारणा पण होत नाहीये, काश विचारतील तरी हे की आपल्याला कुठल्याही कोणत्याही भूमिकेसाठी.
बरोबर. फक्त या भूमिकेसाठी नाही तर दुसऱ्या कोणत्याही भूमिकेसाठी. हो हो हो.
आणि मग जेव्हा फोन आला तेव्हा मला असं झालं की येस मी करेन, कधी सुरुवात करायची आता.
हा.
त्यांचं असं झालं की नेक्स्ट आठवड्यामध्ये आपण जातोय पुढे.
बरोबर.
सो मला असं झालं नेक्स्ट आठ पुढच्या आठवड्यामध्ये आपण सुरुवात करतोय आणि मग त्याची तयारी, एक त्याचा सगळंच त्या भूमिकेसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी, घोडस्वारी असेल, त्याचं बोलणं असेल, त्या त्याबद्दलचं ज्ञान, त्यांचं वय काय आहे, त्या वेळेला त्यांची शब्दफेक कशी असेल, त्यांचं ते तेजस्वीपणा कशा पद्धतीने दाखवता येईल, प्लस भाव खूप वेगळा आहे, वय खूप वेगळं, म्हणजे वेगळ्या वयाचे महाराज असे स्क्रीनवर फार वेळेला मी तरी पाहिलेले नव्हते.
बरोबर. खूप कमी दिसलं आपल्याला. Yes yes.
आणि इतका तेजस्वी राजा आपल्या सगळ्यांसाठी इतका महत्त्वाचा असणारं व्यक्तिमत्व, ते तुकाराम महाराजांना पाहून एका अर्थी जवळजवळ त्यांना गुरु मानतायत किंवा ह्या पद्धतीचे त्यांचे भाव जर आहेत तर ते कसे असतील, जिथे त्यांचं तेज पण कमी नाही वाटलं पाहिजे, पण तो तितकाच इतका यशस्वी धाडसी राजा पण एक नतमस्तक होऊ शकतो का, नम्र होऊ शकतो का, ह्याबद्दलचे सगळे असे क्वेश्चन झाले.
बरोबर. नम्र सुद्धा वाटतोय. येस.
तो फोन ठेवल्यावर मला झालं आपण हो तर बोलतोय पण आपली तेवढी कुवत आहे का, असे सगळे प्रश्न.
पुढे कसं होईल, पुढे कसं होईल सगळं.
Yes yes.
Yes.
पण मग ज्यांनी विश्वास दाखवला त्यांनी काहीतरी विचार कर, ज्यांचं स्वतःचं इतकं प्रेम आहे ह्या विषयावर, अशा दिग्पाल सरांनी जर विश्वास दाखवलाय तर मला असं झालं की एक चांगला श्रोता होऊन जर ते सांगतील त्या त्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर कदाचित परमेश्वरीय कृपा अजून चांगल्या पद्धतीने पुढे येऊ शकते.
हम्म. क्या बात आहे, क्या बात आहे. नक्कीच. देखील मला तुला विचारायला आवडेल की याआधी सुद्धा दिग्पाल दादाच्या खरंच खूप सुंदर सुंदर चित्रपटामध्ये आम्ही तुला बघितलं. मग त्याच्यामध्ये परत तेच की दिग्पाल दादासारख्या दिग्दर्शकासोबत काम करणं म्हणजे त्याच्या सिनेमामध्ये दोन मिनिटाची जरी फ्रेम असले ना तरी कलाकार वाटते की अरे यार आपण काहीतरी केलंय.
शिवाष्टकातली तुझ्या भूमिका असली वेगवेगळ्या सिनेमातल्या, हे सगळं होत असताना जेव्हा दिग्पाल दादा दोन असे चित्रपट घेऊन येतो ज्याच्यामध्ये शिवाष्टकातला अ सुद्धा नाहीये किंवा शिवाष्टकातला तो साहसीपणा, तो धाडसीपणा नसून तर इकडे पूर्णपणे न-, नम्रपणा आहे. कारण का ह्याच्या आधीचा मुक्ताई सिनेमा असेल किंवा आत्ताचा अभंग तुकाराम, या दोन सिनेमे एकाच पटडीशी बोलण्यापेक्षा मित्र बोलून की यांच्यामध्ये ना खरंच खूप चांगला ठेराव आहे, खरंच खूप चांगल्या संत साध्या अशा शांत गोष्टी आहेत. दिग्पाल दादाचं बदललेलं रूप, त्याचे दिग्दर्शकीय पॉईंट ऑफ व्ह्यू काय सांगशील एकंदरीत या सिनेमामधून काय वेगळेपण तुला प्रेक्षक म्हणून जाणवलं?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि दिग्पाल माझा बालमित्र,
अच्छा, हा, हे हे पहिल्यांदा कळालं मला, दिग्पाल दादा तुला बालमित्र आहे ते. ओके, हा.
त्यामुळे दिग्पाल बरोबर अनेक एकांकिका स्पर्धा असो, पथनाट्य असो, खूप प्रोजेक्ट्स आम्ही एकत्र केलेत.
हम्म, हम्म, हम्म.
उमेदीच्या काळात आम्ही एकत्र काम केलंय, एकमेकांना सहकार्य केलंय. त्यामुळे तो माझा खूप आधीपासूनचा सहकारी मित्र आहे.
हम्म, हम्म.
या सिनेमाच्या बाबतीत तुला मी थोडंसं करेक्ट करू इच्छितो.
अच्छा, हा.
मुक्ताई सिनेमाच्या बाबतीत तू अगदी योग्य बोललास की दिग्पालच्या धाटणीचा हा तो सिनेमा नाही आणि संत परंपरेतलं मुक्ताई हे पात्र आणि त्या अनुषंगाने ज्ञानेश्वर माऊली असो किंवा ही सगळी भावंड, ही कथा मांडणं हा एक वेगळा प्रयत्न त्याचा होता.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
या सिनेमाच्या बाबतीत सुद्धा भक्तिमय चित्रपट म्हणू आपण, संत परंपरेतला हा चित्रपट म्हणू, पण याच्यात मात्र शिवाजी महाराज आहेत, त्यामुळे हा त्याच्या धाटणीचाच आहे सिनेमा, कारण याच्यात भक्ती आणि शक्तीचा संगम आहे.
बरोबर. हो, हो, हो. हो. बरोबर.
आणि या या सिनेमाच्या बाबतीत मला स्वतःला असं जाणवलं, म्हणजे मी डबिंगला जेव्हा सिनेमा करत होतो, डबिंग करत होतो, तेव्हा मी दिग्पालला म्हटलं सुद्धा, कारण दिग्पालचे अनेक प्रोजेक्ट्स मी जवळून पाहिले, ते घडत असताना त्याच्यासोबत होतो. पण हा सिनेमा जेव्हा मी डबिंगच्या वेळेस पाहिला तेव्हा मी म्हटलं की हा खूप वेगळा वाटतोय सिनेमा, खूप वेगळेपण या सिनेमात मला जाणवतोय. दिग्दर्शक म्हणून तू आणखी प्रगल्भ झालायस, हे मी मित्र म्हणून त्याला सांगितलं की खूप प्रगल्भ झालायस तू दिग्दर्शक म्हणून सुद्धा, आणि खूप वेगळेपण या सिनेमात जाणवतंय, ते प्रेक्षकांना सुद्धा जाणवेल.
हम्म.
मला जाणवलंय एक सहकारी म्हणून, त्या सिनेमाचा एक भाग म्हणून म्हणा किंवा प्रेक्षक म्हणून सुद्धा मला त्या सिनेमात, ह्या सिनेमात, अभंग तुकाराम या सिनेमात दिग्दर्शक म्हणून दिग्पालचं एक वैशिष्ट्य जाणवलं.
क्या बात है.
आणि अगेन शिवराजाष्टक असो किंवा हा सिनेमा असो, ह्याच्यात अत्यंत महत्त्वाचा एक धागा आहे, तो म्हणजे शिवाजी महाराज.
बरोबर.
आमचं दैवत आहे, उभ्या महाराष्ट्राचं दैवत आहे शिवाजी महाराज, आणि दिग्पालचं तर ते दैवतच आहे. म्हणजे मी दिग्पालला नेहमी म्हणतो की शिवकाळ जगावं तो तुझ्यासारखा,
हम्म, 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 हम्म.
आणि चित्रपटात मांडावा तोही तुझ्यासारखाच.
क्या बात आहे, वा. अभंग तुकाराम मला भेटीला येतोय, कारण का मी ह्याच्या आधी सुद्धा आपल्या स- सिनेमातील कलाकारांसोबत गप्पा मारल्या, त्यांना जो प्रश्न विचारला तोच प्रश्न मला तुम्हाला सुद्धा विचारायला आवडेल की अ, आत्ताचं जे जनरेशन आहे किंवा आत्ताची जी अ, अ, जो प्रवास सुरू आहे प्रत्येकाचा, तो खरंच खूप धावपळीचा आहे आणि खरंच खूप त्याच्यामध्ये ना ठेराव नाहीये कुठेच, थोडाफार असे शांतपणा नाही किंवा असं कुठे ब्रेक नाही किंवा चला थोडा वेळ थांबूया वगैरे. कारण का असं बोलतात की आत्ताच्या घडीला ना जो थांबला तो संपला, असं हे जे म्हण आहे ना ते आत्ता आता एकदम परफेक्ट बसले आहे. अभंग तुकारामधून जसं तू बोललास की शक्ती आणि भक्ती या दोन गोष्टीचा संगम आपल्याला दिसायला मिळणार आहे. किती ठेराव वाटतो कलाकारांच्या आयुष्यामध्ये सुद्धा, किंवा असे सिनेमा केल्यानंतर ना खूप अशा गोष्टी अ, कलाकार काही ना काहीतरी घेऊन जातो त्याच्यासोबत. अभंग तुकारामधून कोणती असा ठेराव किंवा कोणता असा संयम तुम्हाला दोघांना वाटलं की काहीतरी आपल्यामध्ये थोडाफार बदल झाला आहे, काय सांगशील?
आधी शुभराजांपासून सुरुवात करूयात.
येस येस चालेल, येस, हा
मी स्वतःला अजिंक्य म्हणूनच घेईन, इतकं मोठी इतकी मोठी पदवी नको.
हा.
पण मला असं वाटतं की सोशल मीडियाबद्दल जर बोलायला गेलं किंवा आत्ताच्या जनरेशनला कसं कॅप्टिवेट करून ठेवलंय सोशल मीडियाने, त्याच्यामागे त्यांनी एकमेव गोष्ट गोष्टीचा काय म्हणतात आढावा घेतला असावा ज्यांनी सोशल मीडिया सुरुवात केली, रील्सची सुरुवात केली, ती म्हणजे त्यांचं डोपामिन.
हम्म.
कशाने ते डोपामिन इमिजिएटली हिट होईल आणि त्या त्यामध्ये तू, मी, आपण सगळे पण त्याचा भाग झालो आहोत.
बरोबर.
मला असं वाटतं मॅक्सिमम नव्वद टक्के लहान बाळ सुद्धा आत्ता मोबाईल बघितल्याशिवाय जेवणच करत नाहीत आणि काही खात पण नाहीत.
हो हो. करत नाही.
सो ही ती जनरेशन आता होऊ पाहतीये पुढची, आणि जी ऑलरेडी आता यंगस्टर्स आहेत ते पण. तर ते म्हणजे प्रत्येक कथेला एक सुरुवात असतो, मध्य असतो, शेवट असतो.
बरोबर.
आणि मग ते डोपामिन एक आपलं शुगर स्पाईक कशी करते अचानक काहीतरी खूप शुगरवालं खाल्ल्यावर कशी अचानक स्पाईक करते, जे की अजिबात हेल्दी नाहीये.
बरोबर.
सेम ते डोपामिन सिक्रेशन पण ते हळूहळू आपण त्या कथेत जायला हवे, हळूहळू त्यामध्ये एक एक तो फील यायला हवा की अरे आता ते घडणार, आता ती भेट होणार, किंवा आता काहीतरी एक क्लायमॅक्स पर्यंत आपण असे असे पोचणार, अरे आता काय होणार. ते जे हळूहळू होणं आहे ना, it is extremely healthy मला असं वाटतं. त्याच्याने आपला मेंदू, आपले पेशन्स, सगळ्या गोष्टी अशा एका ठहरावने पुढे जातात, which is extremely healthy मला असं वाटतं, जे पूर्वापार होत आलंय. पण आता ते जे तो जो मधला डोपामिनवाला पॉईंट आहे, आता तो भेटणार, तोच काढून रीलमध्ये टाकतात, तोच काढून इथे करतात, आणि त्यात सगळ्याची इतकी सवय झाली आहे की म्हणजे जाऊन थिएटरमध्ये जाऊन तिकीट काढून ती एक्साइटमेंट ते जाऊन पाहणं तेही राहिलेलं नाही.
बरोबर. होय होय.
तो सगळं आता लोकल ट्रेनमध्ये बघूया, मोबाईलमध्ये बघूया.
तो रिलीज होण्याच्या आधीच ना आलेला असतं सगळं काही.
Yes, so this is these are the times.
yes, हा.
आता ह्याच्यावर टीका करणं किंवा काय कितपत योग्य आहे माहिती नाही, पण एका पॉईंट नंतर ना ॲटलिस्ट मला तरी हे अनुभवतं, जाणवतं. मी ऑन my माझ्या माझा माझा राहतो मी मुंबईमध्ये, फॅमिली सध्या एकत्र नसते, इथे गावी असतात ते, कधी कधी येतात जातात.
त्यावेळेला ना एक पॉइंट येतो, तो मोबाईल बघून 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 असं वाटतं आता बास, ठेवतो मोबाईल बाजूला स्वतःला, असं मी म्हणतो.
हां.
आणि बहुतेक मी झालोय ॲडिक्टेड. तसं I guess हे सगळे रील्स पाहून किंवा त्याच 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 टाईपचे काही सिनेमा पाहून अशा अशी ऑडियन्स पण नक्की असणार आहे, असा प्रेक्षक पण नक्की असेल की ज्यांना असं होईल की अरे बास, आता काहीतरी ना असा छान ठहराव असलेलं, ज्याच्यात काहीतरी एक सबस्टन्स असेल, गाभा असेल, असं काहीतरी बघावं. त्या प्रेक्षकांना तो ठहराव नक्की मिळेल अभंग तुकाराम ह्या ह्या सिनेमामधून.
क्या बात है. नक्कीच.
आणि ह्याची खूप गरज आहे मला असं वाटतं. तो सगळा एक जो डिटॉक्स करायचा असेल तर हा सिनेमा येऊन पाहून ती मजा येईल, तो एक डिटॉक्स फील होईल.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच. नक्की काय सांगशील तू?
मला पुन्हा एकदा प्रश्न विचारा.
अ, की अ, असतं ना की जेव्हा प्रेक्षक पूर्णपणे अ, धावपळीमध्ये असतो किंवा त्याला ना कोणत्याच गोष्टीचं भान नसतं, हे सगळं घडत असताना अभंग तुकारामासारखा एक सिनेमा येतो ज्याच्यामध्ये भक्ती आणि शक्तीचा संगम जसं तो उल्हास की आपल्याला बघायला मिळणार आहे. पण एक कलाकार म्हणून ना तुमच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी बदलतात, तुमच्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठे तो ठेराव येतो. कारण का मला तर असं वाटतं की कलाकारामध्ये ठेराव असणं गरजेचं आहे, कारण का कलाकार सुद्धा ना नवीन नवीन कुठे काय मिळतंय का, काय मिळतंय का, नाही मिळतंय का, या सगळ्या गोष्टीमध्ये धावपळ करत असतो. कोणता ठेराव किंवा कोणती अशी गोष्ट आहे की बाबा हा काहीतरी या सिनेमाने आपल्याला दिलं आणि तेच आता पुढच्या जनरेशनला सुद्धा मिळणार आहे?
मी शिवराज अष्टकातले काही सिनेमे केले, त्यामुळे तिथे आमची सुरुवात असायची जय शिवराय,
हम्म, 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 हम्म.
आपलं दैवत येते.
बरोबर.
आणि या सिनेमाच्या सेटवर रामकृष्ण हरीशिवाय आमची सुरुवातच होत नसे आणि ते आता अंगवळणी पडलंय.
नसायची. बरोबर.
म्हणजे आत्ता सुद्धा आम्ही सगळे भेटल्यानंतर मग समीर दादा असो, अजय दादा असो, योगेश दादा असो, अजिंक्य असो, आम्ही रामकृष्ण हरीनी आमची सुरुवात होते आणि हे आपसूक घडतंय.
बरोबर, बरोबर. त्याला सवय सवय झाली आहे.
हा महत्वाचा बदल आहे.
हो.
हा महत्वाचा बदल हे कोणीही सांगितलं नाही, दिग्दर्शकांनी, निर्मात्यांनी हे बोललंच पाहिजे असं काहीही कोणी सांगितलेलं नाही.
हम्म.
हा आपसूक बदल आहे आणि तो बदल तुम्हाला ती कलाकृती शिकवून जाते, तुमच्यात तो बदल आपसूक होत जातो.
बरोबर.
म्हणजे जर मी मोरोपंतांची भूमिका साकारतोय तर मोरोपंतांकडून काय शिकण्यासारखं आहे तर ती निष्ठा.
हम्म, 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 हम्म.
मी जसं मगाशी म्हणालो की आधी शिवबा राजांपासून सुरुवात करा, ही निष्ठा आहे.
हम्म. बरोबर.
मोरोपंत त्यांचे सहकारी होते, महाराजांपुढे काही नाही, म्हणून ही निष्ठा आपसूक आली.
हम्म.
मी आधी म्हणालो की नाही, तो माझ्यापेक्षा अनेक वर्ष लहान आहे, या क्षेत्रात नवीन आहे, पण तरी सुद्धा ती आपसूक एक निष्ठा येते की नाही, आधी महाराजांच्या पात्रापासून सुरुवात करा.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. हां, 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 हां.
हे अंगवळणी पडतं आणि ती कलाकृती तुम्हाला काही ना काहीतरी अशा गोष्टी शिकवून जाते. आणि जसं तू म्हणालास की धकाधकीच्या जीवनात काय आपण या प्रेक्षकांना देतोय, तर भक्ती आणि शक्तीचा संगम आहे. तुकाराम महाराजांच्या गाथेची ही कथा आहे.
हम्म, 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 हम्म.
गाथा जी वारकरी संप्रदायाचा अविभाज्य घटक आहे, अनेक ओव्यांचा अनेक अभंगांचा तो संग्रह आहे आणि त्या गाथेतल्या अभंगांवर आधारित हा सिनेमा आहे.
बरोबर. हम्म.
किंवा गाथा बुडवल्यानंतरच्या तेरा दिवसांच्या काळात तुकाराम महाराजांमध्ये काय बदल घडले, समाजात काय बदल घडले, त्यांच्या परिवारात काय बदल घडले आणि त्या अनुषंगाने सिनेमा आपल्याला दिसत जातो आणि आपल्याला त्या त्या आठवणी तुकाराम महाराजांच्या आयुष्यातल्या आपल्याला या सिनेमात पाहायला मिळतात.
बरोबर.
त्याचं चित्रण या सिनेमात आहे.
नक्कीच, नक्कीच.
आणि मागे पण मी एकदा उल्लेख केला होता की आजच्या या जगात जसं अजिंक्यने उल्लेख केला की मोबाईलचं ॲडिक्शन आहे आणि ह्या सगळ्याचं ॲडिक्शन आहे, तर याच्या पलीकडे जाऊन मी असं सांगेन की आपल्याला अनेक फालतू गोष्टींचं डिप्रेशन यायला लागतं.
बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं. येस.
अतिशय म्हणजे गर्लफ्रेंड सोडून गेली आहे आणि अनेक गोष्टी आहेत, माझी ही वस्तू सापडत नाहीये, याचं डिप्रेशन यायला लागतं विनाकारण.
हा. त्याचा काहीही काहीही म्हणजे भाग, हा काही इफेक्ट नसतो तरी सुद्धा. बरोबर. हा.
त्या माणसानी आयुष्यभराचा सार पाण्यात सोडून दिला आणि ती गाथा तरली, लोकांना मुखोद्गत झाली आणि आज इतक्या वर्षानंतर सुद्धा आपल्याला त्याच्यावर सिनेमा करावासा वाटतोय आणि ते अभंग लोकांपर्यंत पोहोचतायत.
बरोबर. हम्म. हम्म.
आज मी माझ्या घरात जेव्हा हे अभंग जेव्हा संगीतबद्ध केले अवधूत गांधी आमच्या मित्रांनी, तर खूप छान पारंपरिक चाली आहेत. या पारंपरिक चालींमधली एक ताकद आहे.
बरोबर.
माझा मुलगा दीड वर्षाचा आहे, पण तो कुठेही असला घरामध्ये आणि जर अभंग तुकारामची गाणी वाजत असेल घरात तर तो कुठूनही पळत येतो आणि तो पांडुरंग हरी तो नाचायला लागतो.
तेवढं तरी त्याला कळालं तरी भरपूर झालं आताच्या घडीला.
ही ताकद आहे, ही ताकद आहे आपल्या अभंगांमधली.
येस, नक्कीच. बरोबर, बरोबर.
म्हणजे आपण गणपतीत म्हणा, नवरात्रीत म्हणा, पबमध्ये म्हणा, कोई कहे कहता रहे अशा गाण्यांवर आपण नाचतो.
हा.
तुकाराम महाराज सुद्धा विष्णू आम्ही वैकुंठ वासी, ती ताकद आहे त्या अभंगातली. मगाशी एका मुलाखतीमध्ये उल्लेख केला, त्याच्यामध्ये असा उल्लेख होता की हरिपाठ, मुक्ताई सिनेमातला हरिपाठ, ज्ञानेश्वर माऊलींचे हरिपाठ ऐकत ते डिझायनर त्यांचं काम करतात, बरोबर की नाही?
डिझाईन बनवत होते, काम करत होते. येस, हो.
तर ही ताकद आहे त्या माऊलींच्या लिखाणातली, त्या साहित्यातली.
नक्कीच.
ही तुकाराम महाराजांच्या साहित्यातली ताकद तुम्हाला जर अनुभवायची असेल, ती एक अनुभूती आहे. सात नोव्हेंबरला ती अनुभवा.
नक्कीच, नक्की, नक्कीच. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल की अ, अ, सिनेमाची संहिता जेवढी महत्वाची असते तेवढे सिनेमा ते कलाकार वगैरे ते तर आहेच, पण जेवढी संहिता स्ट्रॉंग असेल ना तो सिनेमा कलाकारांना इझी जातो किंवा हा संहिता तेवढी चांगली आहे ना तर आपल्याला त्याच्यावर काम करायला जातं आणि त्या चांगल्या पद्धतीने आपण प्रेक्षकांसमोर मांडायला सुद्धा तेवढं सोपं जातं. पण असे काही सिनेमे येतात ना, त्या सिनेमाची संहिता ना आपल्याला पुरेपूर कळत सुद्धा नाही. कारण का जसं मी आधीच्या मुलाखतीमध्ये सुद्धा बोललो की हा एवढा संपूर्ण जीवनपट हा जीवनपट नसून किंवा हे चरित्रपट नसून हे काही अशा गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांना कळायला पाहिजेत, जो तीन तासामध्ये दिग्पाल दादांनी मांडला आहे. पण एक कलाकार म्हणून, प्रेक्षक म्हणून सुद्धा संपूर्ण अभंग तुकारामाच्या संहितेकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता? प्रेक्षक म्हणून तुम्हाला मला विचारायला आवडेल की काय आतापर्यंत अभंग तुकाराम प्रेक्षक म्हणून तुम्ही कसा बघितलाय अजिंक्य?
अ, दिग्पाल सरांसोबतचा मला एक संवाद आठवतो, ज्या वेळेला काही अभंगांबद्दल चर्चा सुरू होती आणि अ, आपण ते अभंग वापरलेत सिनेमामध्ये.
बरोबर.
तर अ, दिग्पाल सरांना मी म्हणालो की सर, मग हे अभंग आपण वापरतोय ज्या ओरिजिनल चाली आहेत किंवा ओरिजिनल जे अभंग आहेत त्यातले, तर ह्याची मग काही कॉपीराईट किंवा काही असे कुठून घ्यायचे घ्यायला लागतात का, जस्ट क्युरिओसिटी म्हणून.
हा बरोबर. तो हा साहजिक आहे, हा प्रश्न पडतोच सगळ्यांना.
अ, हां, की मग ह्याचे काही, तर त्यांनी माझ्याकडे असं बघितलं आणि म्हणे अरे हे ते एवढे मोठे होते आपले संत महात्मा, आणि त्यांनी करून ठेवलेलं काम असे पब्लिक डोमेनमध्ये असे दिलेत, आपण इतके अभागी आहोत की आपण त्याचा उपयोग नाही करून घेऊ शकलोय.
हो हो हो. हा हा.
आपल्या अभ्यासक्रमांमध्ये त्याचा विशेष काही उल्लेख नाहीये किंवा त्याच्या एका एका ओळींवर पीएचडी होऊ शकते सपोज, त्याच्यातून वेगवेगळे अर्थ निघू शकतात, त्याचे मतितार्थ निघू शकतात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पण म्हणजे मग मला असं झालं की अरे हे सगळं अवेलेबल आहे, त्यातलं काही एक वापरून एक अख्खा सिनेमा घडतो, जी आयुष्यभरासाठी जी पुंजी असू शकते आम्हा सगळ्या कलाकारांसाठी, मेकर्ससाठी, प्रेक्षकांनाही एका एका गोष्टीतून काय काय मिळेल.
बरोबर.
सो असं सगळं जे ऑलरेडी अवेलेबल आहे त्यातलं काही अंश घेऊन इतक्या प्रभावी पद्धतीने मेकर जेव्हा ते समोर आणतायत, सो प्रेक्षकांनी नक्की याचा लाभ घ्यायला हवा असं मला नक्कीच वाटलं त्या क्षणी.
नक्कीच.
आणि हे सगळं खूप मोठं आहे ज्याला आपण स्पर्श करू पाहतोय किंवा ज्याचं दर्शन घेऊ पाहतोय खूप जवळून काम करताना, असं मला वाटलं. सो परत एकदा खूप भाग्यवान असं वाटलं मला स्वतःबद्दल.
क्या बात. निखिल?
ते मी स्वतः अजून सिनेमा पाहिला नाही, प्रेक्षकांइतकाच मीही उत्सुक आहे सिनेमा पाहायची, मी सुद्धा वाट पाहतोय.
अच्छा.
सिनेमा पाहिला नाही अशा करता कारण या सिनेमात अत्यंत छोटी पण महत्वाची अशी भूमिका आहे माझी. डबिंग पुरतं आमचे जेवढे काही सीन आहे ते माझ्या पाहण्यात आले, पण माझा दिग्पाल लांजेकर या दिग्दर्शकावर पूर्ण विश्वास आहे, कथालेखक योगेश सोमण सरांवर पूर्ण विश्वास आहे.
हम्म. नक्कीच. बरोबर.
आमच्या संपूर्ण चित्रकथी आणि दिठी च्या आणि पॅनोरमाच्या संपूर्ण हा या अवधूत गांधी आमचा मित्र संगीतबद्ध केलं त्यांनी, ह्या या सगळ्या आमच्या चमूवर माझा पूर्ण विश्वास आहे की हा उत्तमच त्यांनी सिनेमा बांधलेला असणार आणि याची मांडणी खूप छान पद्धतीने, आखीव रेखीव पद्धतीने झालेली असणार आणि कुठेही लोकांना असं वाटणार नाही की आपले पैसे वाया गेले.
संगीत दिग्दर्शक पण तेवढाच तगडा आहे. अरे हा. बरोबर. नक्कीच. हम्म, हम्म, हम्म.
आपण खूप काहीतरी घेऊन जातोय या सिनेमामधून, सिनेमा पाहताना असंच प्रत्येकाला वाटेल. मला स्वतःला प्रेक्षक म्हणून खूप उत्सुकता लागून राहिली आहे की मी कधी पाहतोय, मी माझ्या मुलाला कधी दाखवतोय, त्याला कळणार नाही पण त्याला ते ती चित्रभाषा कळते.
वा. बरोबर बरोबर बरोबर.
आजच्या पिढीला जसं गाथा खरं तर त्या काळात तुकाराम महाराजांनी खूप सोप्या भाषेत लिहिली आहे, पण आजच्या पिढीला ती सोपी भाषा सुद्धा खूप अवघड वाटू शकते.
हम्म, हम्म. मी तर म्हणून की आजच्या पिढीला ना चित्रभाषाच कळते, कारण का त्यांना त्यांचं महत्व ते काय नेमकं ते त्यांना कळत नसणार तरी हा ते डोळ्यांना काहीतरी सुखावल्यासारखं होतंय, डोळ्यांना काहीतरी चांगलं वाटतंय ना, म्हणजे कळतंय त्यांना,
एक्झॅक्टली. आणि म्हणूनच एक्झॅक्टली माझं सांगणं तेच आहे की चित्रभाषेत त्यांना खूप लवकर कळेल.
लवकर कळतंय. येस, हो हो,
आणि हा सिनेमा पाहिल्यानंतर मी तुला सांगतो, ठोकपणे सांगतो की गाथा वाचायला सुद्धा सुरुवात करतील
क्या बात आहे, क्या बात आहे. तो विचार जरी डोक्यात येणार ना, ती सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
आणि ती वाचली पाहिजे.
Yes yes, नाही खरंच खूप भारी वाटते.
Yes.
तुर्तास इथे थांबतो. पुन्हा मी तेच बोलतो की सात तारखेनंतर तुम्हाला भेटू ना, तुमच्यासोबत गप्पा मारायला आवडतील, तेव्हा खूप काही गोष्टी नव्याने नव्याने कळतील. जसं तुम्ही सांगितलं, तू सुद्धा बोललास की मी सुद्धा अजून चित्रपट बघितला नाही आहे. सात तारखेनंतर भेटू, तेव्हा आपण पुन्हा एकदा गप्पा मारू. तेव्हा इंटरव्ह्यू नाही, तेव्हा फक्त आपण गप्पा मारू मस्तपैकी. तोपर्यंत धन्यवाद लेट्स सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला ऑल the very best.
Jai Shivray, Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार होणार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.